लोकांची घरं फोडण्याचं पाप आम्ही केलं नाही असा हल्लाबोल pankaja munde यांनी बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंचावरून केला. बीडमध्ये नगरपरिषदेचा कार्यक्रम होता, त्यात pankaja munde, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जयदत्त क्षीरसागर एकाच व्यासपीठावर होते. एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण नसावं असंही pankaja munde म्हणाल्या.
मोठ्या मोठ्या नेत्यांना, तुमच्याही नेत्यांना बीड जिल्ह्यावर खूप प्रेम आहे, खूप बीड जिल्ह्यात राजकारण करतात. राजकारण बीड जिल्ह्यात नाही तर घराघरात करतात. लोकांच्या घरात माणसाला माणूस राहू देत नाही, असे राजकारण करणं हे आपल्याला संस्कृतीला शोभत नाही. मला वाईट वाटलं जेव्हा जयदत्त अण्णांच्या घरामध्ये असा प्रसंग घडला. मी कुठल्याही पक्षाची असेल याचा विचार केला नाही, पण मुंडे साहेब काय असते ते केलं. कोणाचंही घर फोडण्याचं पातक आपल्यावर लागू नये हे मुंडे साहेबांनी पण विचार असेच केले असते आणि म्हणून जयदत्त अण्णांच्या त्या भूमिकेवर त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे आम्ही केलं. कारण कोणाचंही राजकारणात इतकं खाली पातळी जाऊ नये की आपला रक्ताचा माणूस आपला राहू नये. ते दुःख मी भोगलेलं आहे आणि ते दुःख दुसऱ्यांना भोगायला लागू नये या भूमिकेतून राजकारणामध्ये आम्ही काम करत आहोत. की ज्या बीड जिल्ह्यामध्ये, ज्या नगरपालिकेमध्ये 10 वर्षामध्ये राष्ट्रवादी म्हणणार नाही मी, त्या राष्ट्रवादी आणि या राष्ट्रवादी, आता आम्ही 2 गट केले, तो राष्ट्रवादी हा राष्ट्रवादी. तर मग त्या राष्ट्रवादीच्या काळामध्ये आपल्याला हेच नेतृत्व असून सुद्धा बीड जिल्हा हा विकास करायचा सोडून बीड जिल्ह्यामध्ये राजकारण पेरण्याचं काम केलं. बीड जिल्ह्यामध्ये डझनभर आमदार दिले, पण बीड जिल्ह्याला रुपयाचा निधी दिला नाही. साधी एक पंचायत समितीची इमारत सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये उभं करण्यासाठी निधी दिला नाही.